नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. अ, नुकतंच चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोटरी अ, क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स पुरस्कृत आर सी सी तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स क्लबची स्थापना करण्यात आली. अ, तळेगाव स्टेशन येथे या ठिकाणी अ, तो कार्यक्रम अ, नुकताच अ, संपन्न झालेला आहे. त्यावेळेस आर सी सी तळेगाव दाभाडे चॅलेंजरच्या नवनिर्वाचित अध्यक्ष रोटरियन्स नीलम रोहित यांनी जे भाषण केलेले आहे ते लवकरच आपण पाहणार आहोत.
First of all, my salutations to all. I thanks uh, my R C C members present here for giving me uh, for giving me the Rotary pre- uh, Rotary to presidents over the Rotary Club of Challengers. Sir, मला आणि माझ्या टीमला आज खूप आनंद होतोय की तुम्ही आम्हाला सगळ्यांना सामावून घेतलं ह्यात. पण अ, विषय असा आहे की दुसरा की अ, ह्या ज्या लेडीज आहेत त्या पहिल्यांदा त्यांना खूप कन्फ्युजन होतं की बाबा रोटरी म्हणजे काय. त्या मला वारंवार फोन करून विचारायच्या की नीलम, रोटरी म्हणजे काय आहे? आज आपण ह्याच्यात अ, हे होतोय, इन्व्हॉल्व होतोय, पण त्याच्यानंतर आपल्याला काही काम करायला लागतील काय, हे प्रत्येक जण मला फोन करून विचारायचं. पण जेव्हा दोन तीन मीटिंग झाल्या शहा सरांबरोबर, मेहता सरांबरोबर आणि ज्योतिताईंबरोबर, त्याच्यानंतर ह्यांनी मला विचारणंच सोडून दिलं की रोटरी म्हणजे काय आहे ते. आणि ह्या सगळ्या मीटिंग्स मधनं मला- म्हणजे माझा तर एवढा अभ्यास नाहीये रोटरीवर, पण या सगळ्या मीटिंग्स मधनं मला हा निष्कर्ष आला की सगळ्या स्तरावरील अ, सगळे व्यावसायिक, अ, शै- शैक्षणिक स्तरावरील, आ- अ, परत अ, म- प्रत्येक अ, म्हणजे कामगार, काम करणारे वगैरे, हे सगळ्यांनी मिळून एकत्र यांचा समूह तयार होऊन त्यांच्या मनात जी भावना उत्पन्न झाली की आपण समाजासाठी काहीतरी देणं आहोत आणि त्या भावनेतनं हा क्लब स्थापन झाला असेल असं मला वाटतं. कारण मला ह्यातलं काही ऍक्च्युली एवढं ज्ञान नाही. म्हणजे प्रत्येक समूहाने एकत्र येऊन आपण समाजासाठी काहीतरी देणं आहोत हे प्रत्येकाला एक जी भावना उत्पन्न होऊन जे कार्य आपण करणार आहोत त्या दिशेने वाटचाल प्रत्येक जण करत अं, करत असतात आणि त्यातनंच ह्या रोटरी क्लबची स्थापना झाली असेल. आणि जे आमचे जे अं, मी जे जे मेंबर्स घेतलेले आहेत रोटरी क्लबचे ते सगळे सर्वसामान्य आहेत की बाबा जे अं, ज्यांचा उदरनिर्वाह निर्वाह हाता म्हणजे हातावर पोट म्हणतात त्यातला प्रकार आहे. आणि अं, जास्त पण मी उच्च शिक्षित अं, किंवा मग जास्त हायफाय लेवलची लोक ह्यात घेतली नाहीये, कारण प्रत्येक जण आपल्या विचाराने चाललच असं नाहीये. ह्या जेवढ्या लेडीज आहेत त्या सगळ्या समविचारांच्या आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हे आम्हाला म्हणजे मदत करतात. त्यात अं, हे आपले उपाध्यक्ष झाले, सेक्रेटरी, परत ह्या आहेत सगळे ह्या दोघी पवार फॅमिली, परत हे आपली प्रगती, ह्या ज्या आमच्या मेंबर्स आहेत आणि आमच्या ज्या पहिल्या ज्या मेम आहेत मैत्रिणी वगैरे विद्याताई, उज्ज्वलाताई, या पण मला खूप म्हणजे सहकार्य करतात. आणि ह्यातनंच मला वाटलं की बाबा इथून पुढे जाऊन आपण चांगलं सामाजिक कार्य करू शकतो. आणि जेव्हा ताईंनी मला सांगितलंय की आपल्याला रोटरी क्लब ऑफ चॅलेंजर्सची स्थापना करायची, तेव्हा मी प्रत्येक लेडीजला सांगितलं. तर मला तर आता असं वाटायला लागलं की लेडीजच्या मनात जो प्रश्न होता तो आता राहिलेलाच नाही की रोटरी म्हणजे काय आहे आणि आपल्याला काय काम करायचंय. तर जी संधी तुम्ही आम्हाला सगळ्यांना उपलब्ध करून दिली त्या संधीचं नक्कीच सोनं आम्ही करू. आणि जे आम्ही जे प्रकल्प राबवणार आहेत, म्हणजे प्रत्येक आज लेडीज मला सांगते, जेवढ्या लेडीज आहेत माझ्या ह्याच्यात आर सी सी मेंबर्समध्ये, तर त्या प्रत्येक मेंबर्स मला जे सांगतात की ताई नीलम ताई आज हा प्रकल्प करू, उद्या तो करू, म्हणजे मला काही कल्पना ते सुचूनच देत नाहीये. प्रत्येक जणाच्या मनात एक नवीन कल्पना आहे आणि त्या कल्पना आम्ही वास्तव्यात आणण्याचा प्रयत्न, पुरेपूर प्रयत्न करू. आणि मी परत एकदा ज्योतिताईंना thanks म्हणते की त्यांनी आम्हाला इथं म्हणजे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. जेव्हा प्रत्येक जण काही ना काहीतरी स्वतःच्या हातातनं समाजसेवा घडत असते प्रत्येक व्यक्तीच्या, ती छोटीशी का असना, पण जेव्हा एकत्र सगळ्या व्यक्ती येऊन, जेव्हा एकत्र समूह होऊन जेव्हा कल्पना सुचतात आणि आपण ते कार्य करायला घेतो, ते जे ते कार्य करायला घेतो तेव्हा ते वास्तव्यात उतरवण्याचं काम आपलं असतं. आणि आम्हाला असं वाटतं की मी तर म्हणजे मला तर ते अध्यक्ष केलेलंच आहे, पण इतर ज्या काही लेडीज आहेत आपल्या मेंबर्स आहेत त्या मेंबरलाही खूप छान छान कल्पना सुचतात आहे आणि त्यानुसार आम्ही कार्य करत राहू. आणि जो ज्योतिताईंचं कार्य तर खूप मोठं आहे, त्यांना तर आम्ही चॅलेंज देऊ शकत सध्या तरी देऊ शकत नाही, पण ज्योतिताईंच्या एवढं तरी थोडं थोडं तरी खारीचा वाटा आम्ही उचलू. आणि म्हणजे वर्षभरात जे काही मला कालावधी दिलेला आहे त्या कालावधीत म्हणजे भरपूर प्रकल्प राबवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर thank you. आणि परत एकदा ज्योतिताईंना धन्यवाद की ताईंनी आम्हाला ह्याच्यासाठी निवड केली की बाबा त्यातनं आम्हाला काहीतरी समाज समाजासाठी चांगलं कार्य करण्याची हिंमत दिली की बाबा तुम्ही करा आणि पुढे व्हा. Thank you.